उद्धार तुम्ही संत मायबाप कृपावंत, केवढा केला उपकार काय वानू मी पामर. जड जीवा उद्धार केला मार्ग लाविला सुपंथ. देखो मारे प्यारे भाइयों, आज हमार ये नगरीर एक महान एक याडी जाताळीन बारे महिना वेगे जगीर माई धन संपत माडी हवेली मळ जाय, पण याडी के जो चीज हाई मळेवाळ छेनी, बाप के जो चीज हाई मळेवाळ छेनी. आणि करतानी उंदुरो सुपुत्र उंदुरो परिवार चार बेटी दी बेटा आणि वो याडी मुख्यरो नाम वैकुंठवासी हमारो उंदुरो सुपुत्र महादेव वो सुद्धा वैकुंठवासी वेगे. आणि उंदुरो मोठो बेटा सुखदेव बालाजी चव्हाण वो याडी नाम समरेमाई रकाडतानी खूप काही आचो कार्यक्रम घडायला मिळचं. आणि उंदुरी चार बेटी चार बेटी सुद्धा या ठिकाणी पर आगमनचं. जगेर माई सब मळजा रे हाई याडी बाप मळेवाळ छेनी, हाई याडी बाप चीज कतो फार कठीण वेळ मार प्यारे भैयो. लोक खूप काही महाराज देवेलार लागेच, देव सपडारो कोणी तम कतराई जरी धुंड तो सपडाई वाळो बी छेनी. देव सपडान मु काही खेळ्या वेगळो छू, खिरे डळ्या करो करा देव छू, ऊ देव काही येंडो छेनी. देव काय कर मिळचा वर चावी सद्गुरु हातेर माई दे मिळचा. सद्गुरु कृपा विना ईश्वर नाही, ईश्वर कृपा विना सद्गुरु नाही. आणि उ देवेर चावी सद्गुरु हातेर माहित हाव सद्गुरु तमने जते ताणी मळेवाळ होछे नी वते ताणी देव कळे नका. आणि ओरे सारू ये धरती पर तमने देव जर ये तो याडी बाप छ, ये धरती पर देव याडी बाप छ करतानी भारत माता की, धरती माता की, गौ माता की. ए ईश्वरा सेना आज बुद्धी द, सेना ऐश्वर्य द आणि शेरो रक्षण कर आणि तारो नाम सदुनित मुखेर माई रेदा हाई कोणी मागणी मागेरसा. आणि दुसर बात ये धरती पर दुसरो कोई छेनी रे, धरती ती मूठ मार धरती मोठ मार. ये धरतीपेक्षा सुद्धा याडी मोठ. आपण भजन करते नाही, आपण दकावते काही उपकार तो याडी रो महाराज. अरे वो याडी बेईमान हे रे आपण, वो बापेन बेईमान हे रे. अरे वो जन्म दिने तो तुम खेळ करते काही. अरे वो याडी बापेर जीव पर आपण आत्रा खेळ चालू महाराज करता नाही. धरती ती मोठ मार. नऊ महिना नऊ दन पेटे मव गाई, नव नारी रो दूध भराई. या कठीण बेईमान. अरे याडी करन सासू गई. आणि हमार खरोखर सोना याडीर बोडी याडी करतानी सेवा किती याडी करतानी महाराज. बबरू काय करू सांभळे तू काय जो सासूर सेवा करमेलीचा वरो नाम कनाई चंद्र सूर्य नाम नाही महाराज. आणि सासू करतानी याडी दाखल संभाले वाळा हमार वर बोडी मोठ आणि सौभाग्यवती लुकाबाई सुखदेव चव्हाण ये सासूर नामे पर ग्यारह रुपये सप्रेम भेटाचा और हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. उदने कहते ती ज्वालामुखी आदिमाया शक्ती हजरत रेणूच्या तृप्ती गणू सद्गुरुनाथ.
महाराज की जय.
धरती ते मोठ मार.
नऊ महिना नऊ दन पेटे माम गाई. नव नाडीरो दूध पराई. या करीन बेईमान.
मोटो मारो
नऊ महिना नऊ दन याडी गर्भेर माई, नऊ महिना नऊ दन याडी गर्भेर माई रकाडी बबरू. आओ आणि आपण माटी मनक्या स्वतःरो बेटा एकच तास लेन फरोतम कोणी फरेवाळ. नऊ महिना नऊ दन म्हणजे चेष्टाच काही. वो याडी તમારો બોજા પેટેમ ઘાલે વટાઈ रे आणि वो याडीने कोटाम सवार होतो, वो याडी लाट मारतो. अरे अरे असो जन्म देवाळ याडी ही धरतीपेक्षा मोठी याडी करतानी हमारो वैकुंठवासी सोना याडी सुपुत्र सुखदेव बालाजी चव्हाण बुंदूर मातोश्री नामे पर हमारे भजनी मंडळी ना एक से एक रुपया सप्रेम भेट देता और सातोसात आणि हमार पांडुरंग भुजंग चव्हाण उंदूर संमती सुद्धा वो सोना याडीना आज जागा म्हणून करताय एकवीस रुपया सप्रेम भेटावाचा और हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. उदन एकेतरी ज्वालामुखी आदिमाया शक्ती हजार दोन तृप्ती गणू और ये सातों साथ हमारो हरिभक्त पारायण मारुती महाराज लेंडवारीकर इंदूर संमती सुद्धा वो याडीनं आज जागा म्हणून करताय एकवीस रुपया सप्रेम भेटावाचं और हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. उदून एकेती ज्वालामुखी आदिमाया शक्ती हजार दोन तृप्ती गणू. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
धरती ते मूठ मार
यारी तारे आकाशे मोटो
निंदणे रे पंचशर अंग भूल गए.
बळा रोहे करतानी झोली मसवारी गडबड गडबड निंदणे रे पतशरे अंग भूल गए बळा रोहे करतानी झोली मसवारी गडबड गडबड। आणि वैकुंठवासी हमार उमा याडी चतुर चव्हाण खरोखरच असो बेटा जन्मेन जन्मेन घाली वो याडी तो एक छनी दी छनी सदोनीत म्हणजे चौवेचाळीस वर्ष याडी नामे पर पुण्यतिथी करे वाळो शिवाजी चतुर चव्हाण म्हणजे वो हमारो भेनोई आणि हमार वैकुंठवासी काल चले जको हमार भेन सदोनीत याडी बापेर सेवा पेक्षा सासूर सेवा करेवाळ ये जगेरमाई मार भेन तुम्हारा चौवेचाळीस वर्ष पुण्यतिथी करेवाळ सासूर ये जगेरमाई में सांभळो कोणत्या भिकारी बात चौवेचाळीस वर्ष तुम्हार तुम्हार समोर वाते छे। अगर क्यों महाराज काय मी बोल करता आपले तांडनगरी पूर्ण माहितीच चौवेचाळीस वर्ष सासूर सेवा करेवाळ हमार भेनच वो वैकुंठवासी आणि उंदरो पतिराज आणि उंदूर संमती सुद्धा वो याडी व्याख्याने पर एकवीस रुपया सप्रेम भेट द्यायचं और हार्दिक अभिनंदन हार्दिक अभिनंदन। और ये साथोसाथ हमारे सुपुत्र काशीनाथ नामदेव जाधव इंदूर समिती भजनी मंडळीनं एकावन्न रुपया सप्रेम भेट द्यायचं और हार्दिक अभिनंदन हार्दिक अभिनंदन। उतून एक तिथी जवलमुखी आदिमाया शक्ती हजार दोनच्या तृप्ती गणू सद्गुरुनाथ बेटा रे नाळे खरे।
आणि हमारो वैकुंठवासी आणि खरोखरच एक तत्वी एक वचनी चाले वाळो हमारो फुफा राम एक व्यक्ती मन काय तो लबाडवर जिंदगी में नाही बोलो कोणी भूको रे गोपण केती केनी डुबारो धंदो कीधो कोणी महाराज. आणि एक तत्व चाले वाळो वो हमारो फुफा राम उंदूर सुपुत्र शिवाजी राठोड उंदूर संपती सुद्धा हमारे भजनी मंडळी एकवीस रुपया सप्रेम भेट द्यायचं. विशेष हमार गजानंद भुजंग चव्हाण इंदूर संपती सुद्धा वो याडीना जागा म्हणून करण एकवीस रुपया सप्रेम भेटावचं. आणि ओरे सातोसात हमारो शिवहार कोण काय शिवहार बळीराम राठोड उंदूर संपती सुद्धा वो याडीना जागा म्हणून करताना एकावन्न रुपया सप्रेम भेटावचं. और हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. उदने एखाद्या ज्वालामुखी आदिमाया शक्ती हजार दोनशे तृप्ती करू सद्गुरुनाथ
महाराज की
बेटा रे नाळी घर. देखो चार चार बेटा पाच पाच बेटी छ पण यार बाप कोटाम थरे काय हालच आश्रम तो कोण काय बबरू गोर गरीब लोक तरी यार बाप सांभाळ रे पण ये चोटावून काय शिकत आहे नोकरी लगाडे वो तो यार बाप कोण काय वृद्ध आश्रम माईक महाराज. हा बेटा रे नाळी खारे याडी न बाप जन्म देताना काही करली दे पाप काही साधा पाप छे महाराज जी. बेटा रे नाळी बाप के दो मजुरी सिखाई तो न शाळा गाडी तारी करी डोर तारी सरूपणा बाई डोली खालतारी बाप बाई घाणू डोली करणू महाराज काम करणू आणि बेटाने शाळा शिकाणू यारी काकेर माई छोरी लेणू लारे छेडी डोळणू माथे पर ओरडी लेताई लोक दुरान जाणू बेटाने नोकरी लगाणू आणि वो बेटा यारीने लात मारताय वृद्धाश्रम माई घालत रे. हाई कत्त पाप ते करताय बेटा रे. सगाई किदी किदी मार दिनुला. यारी बाप सगाई करना के वाया करना के एक साल रे आणि कारखानची टपरो काय लाय भारत मेलने नाली जगेव नाली जगेव घर सुद्धा आहे कोणी तीन लाख चार लाख उचलेगी आणि आपण समाज मग बुडगो साठा तोडरो धंदो फक्त आपली समाजांचा का सर अनाडी रेगे अनाडी समाज महाराज. हा आणि करतानी आब तरी महाराज आपण हे बारके बारके छियार गायचा येंदून कळेल लोगो महाराज कळेल लोगो करतानी पूर्ण महाराज आझाद मैदानी पर महाराज मोर्चा काढायला लगे आपण आणि एकच आरक्षण महाराज कळेला वातावरण छियारी आणि अनाडी समाज रे गो करतानी साटा तोडतो बेजगो महाराज. ही समाज अनाडी छेने हिराळू कोणी आबी हाई हाई उठी जोगो पिढी हाई साधी पिढी छेनी महाराज. आणि बारक्या बारक्या छियारीना विनंती करू तू शाळा मात्र बुडार छेनी आणि याडी बापेवर नाम कमायर जितेती आणि यश नक्की मिळावं म्हणजे मळेवाळो आणि करतानी हाई पिढी खूप महाराज सुरक्षित ठेवायचं आणि अंधश्रद्धा माहेर पिढी आपण चलेगी महाराजी आणि करतानी आपण साटा तोडते बेजी महाराज करतानी बेटा रे चान सोके माईयो बालाजी जावा. धनी बोलना नाली हे जावचा बालाजीन जावचं जावच जगो जावच लट्टा भद्रन डिग्री आवच आणि बालाजी पावगो कच. कत्री अंधश्रद्धाची घणा अंधश्रद्धा आपल्या समाजात. हाई संस्था जे पडरी आणि बालाजी लट्टा पडतो पडरी. अरे तमने ना अंगाडी जको लट्टा पर काहीतरी पिसा काहीतरी तिने तमान आज लट्टा पर सोनो देवाचं सोनो सोने बरोबर किंमत तो लट्टाच महाराज. आणि करताना बालाजी संस्था बडरीचा आणि एकच पण बालाजी पावगो करताना बालाजी पावरो कोणी संस्था बडरीच महाराज हो. घरेर माई जको याडी बाप कोटामच ये शान सुकेर माई बालाजींच लटा भद्रन देव पावच काही पावेनी बापो. हाई अंधश्रद्धा तुम्हार कना निकली निकले वाचनी. आणि करताय ये धरती पर महाराज फक्त देव जर येतो याडी बापच याडी बापी शिवाय तुम्ही देव मळे नका. तो या ठिकाणी पर मारतारे भैया खूप काही सुंदर भजन वाचा तरी आपल्या नगरीमध्ये खूपच लोकात कमी दिकारेचं तरी पूर्ण मारी ये नगरी माता बहने बंधुवार भाई साबितन कळकळ विनंती करू तू. या ठिकाणी पर युट्यूब पर भजन चालूच आणि हमार गोदावरी पोर्या या ठिकाणी पर आपल्या नगरी माई आमेलच आणि खूप काही सुंदर भजन येवाचं युट्यूबेर माई और लाभ सारू पूर्ण घर न थांबता पूर्ण एवढी मंडपे समाज कृपा करणं हाई कळकळी विनंतीचा. आणि एक ठिकाणी आता भजन थांबतो तू सद्गुरुनाथ
महाराज की जय.
केन पुकारायचं? हा हमारो वैभव काही देणगीच काय ए वाटलं देणगीच काय पुकार. तो हमार भजनी मंडळी.